राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. PM kisan, Ladki Bahin, अतिवृष्टी अनुदान, कर्जमाफी, पीक विमा आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कुठेही स्किप करू नका. तसेच चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सुद्धा लगेच सबस्क्राईब करून घ्या. सोयाबीनवरील अळीने वाढवली बळीराजांची चिंता. औषधांची फवारणी, यंदा उत्पादनात घट होण्याची अधिक शक्यता. सोलापूर, अहिल्यानगर, सांगलीला नुकसान भरपाई जाहीर. अवकाळी गारपिटीच्या नुकसानीचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. पैशाअभावी थांबणार नाही उपचार, जिल्हा मदत कक्ष मदतीला धावणार. आता मुख्यमंत्री सहाय्यता निधी या योजनेतून गरिबांना मिळणार अर्थसहाय्य. AIच्या मदतीने शेतात सोनं पिकणार. शेतकरी मित्र आता स्मार्ट शेती करणार. या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या हातात आता आधुनिक तंत्रज्ञान येणार आहे. फवारणीसाठी ड्रोन, मोबाईल ॲपवरून जमिनीचा आरोग्य अहवाल, चॅटबॉटद्वारे पीक निवड व कीड नियंत्रणासाठी सल्ला हे सर्व शेतकऱ्यांना घरबसल्या उपलब्ध होणार आहे. पिकवा, प्रक्रिया करा अन कमवा. बळीराजाला कृषी समृद्धीचे वरदान. शेतकऱ्यांसाठी थेट लाभाची योजना 22 जुलैचा शासनादेश. तसेच जिल्हास्तरावर राहणार समितीचा वॉच. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरावर जिल्हाधिकारी अध्यक्ष असलेली समिती गठीत करण्यात येणार आहे. पावसाचा पॅटर्न बदलला, कधी जुलैमध्ये कधी ऑगस्टमध्ये जोरदार. सातत्याने होत आहे वातावरणात बदल. वातावरण बदलाचा कृषी क्षेत्रावर परिणाम. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचा एल्गार. मानोऱ्यात चक्काजाम. शेतकऱ्यांना पीक कर्जमाफीसह अन्य मागण्या मंजूर कराव्यात या मागण्यांसाठी मानोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्वपक्षीय शेतकऱ्यांनी 24 जुलै 2025 रोजी चक्काजाम आंदोलन छेडले. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते तथा माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली हे राज्यव्यापी आंदोलन करण्यात येत असून त्याचाच भाग म्हणून मानोऱ्यातही शेकडो शेतकरी रस्त्यावर उतरले. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या जिल्ह्याची बातमी जाणून घ्यायची आहे का? तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. दुचाकीसाठी विवाहितेचा छळ, सासरच्या 11 जणांवर गुन्हा दाखल. दुचाकी घेण्यासाठी माहेरवरून 50,000 रुपये आणावेत यासाठी विवाहितेला शारीरिक व मानसिक त्रास देत जीवे मारण्याची धमकी दिल्याच्या प्रकरणात सासरच्या 11 व्यक्तींविरुद्ध मानोरा पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. जलजीवन मिशनचा कंत्राटदारांच्या जीवाशी खेळ. सातारा जिल्ह्यात 150 कोटींची बिले थकीत, ठेकेदार आर्थिक संकटात.
भात रोप लावणीची कामे अंतिम टप्प्यात. यावर्षी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. भात रोप लागवडीचा हंगाम साधण्यास शेतकऱ्यांना मदत झालेली आहे. शेतातील पाणी कमी झाल्यावर भात रोप लागवडीला शेतकऱ्यांनी भर दिलेला आहे. भात रोप लावण्याची कामे पाटण तालुक्यात अंतिम टप्प्यात आलेली आहेत. वाई बाजार समितीत स्वच्छतेचे तीन तेरा, आडतदार व शेतकऱ्यांचे हाल, उघडी गटारे, कचऱ्याच्या ढिगांमुळे दुर्गंधी. एसटीची भाडेवाढ मागे घेण्याचे आदेश, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वारकरी महामंडळाचे काम पूर्ण करू. देशभरात पावसाचा जोर कायम, 8 राज्यांमध्ये अतिवृष्टी, हिमाचल प्रदेशात 385 रस्ते बंद. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 दुर्मिळ वनस्पतींचा शोध, भुईचाफा, रानतुळस, चिकट मत्स्याक्षी या 3 दुर्मिळ वनस्पतींचा शोध वैभववाडी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय पैठणे यांनी केला. एकेरी गट आरक्षणावरील 30% भाडेवाढ रद्द, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. चाकरमान्यांना आता दिलासा मिळणार. स्मार्टफोनचा स्मार्ट धोका, मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम, मुलांपेक्षा मुलींना अधिक धोका. 13 वर्षाखालील मुलांना स्मार्टफोन वापरण्यास दिल्यास त्यांच्या मानसिक आरोग्यावर युवावस्थेत गंभीर परिणाम होऊ शकतात, असे एका आंतरराष्ट्रीय अभ्यासातून समोर आलेले आहे आणि यात जास्त मुलींवर अधिक परिणाम होत आहेत. पीक विम्यासाठी शेतकरी पुढे येईनात, नुकसान भरपाई निकषाला कात्री, अवघ्या 55,000 शेतकऱ्यांचा सहभाग. नांगरणीच्या वादातून धडगावात एकाचे शेतातील घर जाळले. बिलबारपाडा, तालुका धडगाव येथे शेतात नांगरणी केल्याच्या वादातून एकाचे घर जाळल्याचा प्रकार 1 जुलै रोजी सकाळी समोर आला होता. या प्रकरणी एका विरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनुदानित शाळेच्या नावाखाली 11.5 लाखांची फसवणूक, चाळीसगाव येथील प्रकार, मुख्याध्यापकासह 8 शिक्षकांविरुद्ध गुन्हा दाखल. जळगाव जिल्ह्यात लंपीचा 23 गावांमध्ये शिरकाव, 166 जनावरे बाधित, 6 मृत्यू, सीईओंनी केली पाहणी. पांढऱ्या सोन्याऐवजी पिवळे सोने पिकणार, कापसाच्या लागवडीत मोठी घट, मक्याची लागवड 200% वाढली. मातृभाषेचा अभिमान बाळगताना अन्य भाषांचाही सन्मान करावा, देवेंद्र फडणवीस यांचे JNUमध्ये प्रतिपादन. आता सर्पमित्रांना ओळखपत्रासह 10 लाखांचा अपघात विमा दिला जाणार. खरीप पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ. राज्यात पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत गेल्या वर्षाच्या तुलनेत आतापर्यंत केवळ 22% शेतकऱ्यांनीच नोंदणी केली आहे. शेतकऱ्यांना एका रुपयात विमा देणे तसेच नुकसान भरपाईच्या निकषात कपात केल्याने नोंदणीवर परिणाम झाला आहे.
कोकाटेंच्या व्हिडिओची अद्याप चौकशी नाही. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे मोबाईलवर रमी खेळत होते का, याची कोणतीही चौकशी विधानमंडळ सचिवालयाने अद्याप सुरू केलेली नाही, असे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी केले. शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहारचे चक्काजाम आंदोलन. राज्यभर सुरू असलेल्या 7/12 कोरा आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करण्यासाठी व शेतकरी कर्जमाफीसह इतर मागण्यांसाठी प्रहारच्या वतीने शेगाव नाका खामगाव रोड येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. नैराश्याला कंटाळून शेतकरी दाम्पत्याची शेतात गळफास घेऊन आत्महत्या. बुलढाणा जिल्ह्यातील भरोसा येथील घटना. वेणी गणेशपूर परिसरात हुमणी अळीचा प्रादुर्भाव. सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झाले. कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.